सुस्वागतम. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी विषय गणित अपूर्णांक हा घटक पाहणार आहोत. अपूर्णांक म्हणजे काय ते आपणाला माहीत असणे आवश्यक आहे. अपूर्णांक या शब्दावरून समजते, अपूर्ण म्हणजे अर्धा किंवा अपूर्ण असलेला अंक. मग आपण पाहूया अर्धा म्हणजे काय. आता पहा, टोनी व नंदूला भूक लागली होती. सलमाजवळ एक भाकरी होती. तिने चटकन तिचे दोन भाग के करून दिले. टोनी म्हणाला, मला कमी भाकरी मिळाली. आणि नंदू म्हणाला, खरंच मला टोनीपेक्षा मोठी भाकरी मिळाली. सलमा, सॉरी हं, मी घाईत तुकडे केले म्हणून असं झालं. माझ्याकडे एक पुरी आहे, तिचे दोन समान भाग करून देते. आता सलमा काय करते, एका पुरीचे पुन्हा दोन समान भाग करते. टोनी म्हणतो, आता दोघांना समान भाग मिळाले. आणि सोनू म्हणते, प्रत्येकाला बरोबर अर्धी पुरी मिळाली. मग समजलं ना मुलांनो, एका पुरीचे जर आपण दोन समान भाग केले तर तो ते दोन अर्धे अर्धे असे भाग होतात. आता ते कसे होतात ते आपण पुढे पाहू. सोनूजवळ एक मोठा कागद आहे. सोनू व सलमा या दोघींना चित्र काढायचे आहे. सोनू, या कागदाचे दोन समान भाग करू. बघा, सोनू म्हणते या कागदाचे दोन समान भाग करू. टोनी, मी दोन समान भाग करून देतो. टोनी तो कागद घेतो आणि त्याचे दोन अर्धे अर्धे असे समान भाग करतो. सोनू व सलमा यांना अर्धा अर्धा कागद मिळाला. बघा मुलांनो, यावरून आपल्याला समजते कोणत्याही वस्तूचे दोन समान भाग केल्यास त्यातील प्रत्येक भाग त्या वस्तूच्या अर्धा किंवा निम्मा असतो. आता खाली काही चित्रे दिले आहेत, त्याचे आपण निरीक्षण करू. पहा, खालील चित्राचे निरीक्षण करा. पूर्ण पेरू, अर्धा पेरू. हा पेरू अर्धा कापलेला आहे. पूर्ण सफरचंद, अर्धे सफरचंद. यामध्ये सफरचंदाचे दोन्हीही भाग अर्धे अर्धे दाखवले आहेत. आता खाली पूर्ण केक, अर्धा केक. या केकचा अर्धा भाग केला आहे, त्याला आपण अर्धा केक असा म्हणतो. पूर्ण कलिंगड, अर्धे कलिंगड. या कलिंगडाचाही अर्धा भाग आपल्याला दाखवला आहे आणि अजून एक अर्धा भाग जोडला की पूर्ण कलिंगड पूर्ण होते. ज्याप्रमाणे सफरचंदाचे हे दोन भाग अर्धे अर्धे जोडले की पूर्ण सफरचंद होते. आता आपण पुढे पाहू. खालील आकृत्यामधील अर्धा भाग रंगवा. बघा, इथे काही आकृत्या दिल्या आहेत आणि त्याचा अर्धा भाग रंगवायचा आहे.
या पुस्तकातील अर्धा आधीच त्या विद्यार्थ्यांनी रंगवलेला आहे. तुम्ही असेच अर्धा भाग रंगवायचा आहे. आता खालील प्रश्न पाहू. खालील प्रत्येक आकृतीत रेघ काढली आहे. या त्या रेघेमुळे ज्या आकृतीचे दोन समान भाग होतात अशा आकृत्या खाली बरोबर अशी खूण करा. पहा, पहिल्या क्रमांकाची आकृती आहे, त्यामध्ये एक रेष ओढली आहे, ती मधोमध नाही किंवा त्याचे समान भाग होत नाही, म्हणून ती आकृती चुकीची आहे. दुसऱ्या क्रमांकाची आकृती ही चुकीची आहे, कारण त्याचे दोन समान भाग होत नाहीयेत, म्हणजे अर्धा भाग होत नाहीये. तिसऱ्या क्रमांकाची आकृती बरोबर आहे, त्याच्या मधोमध रेष आहे आणि त्याचे दोन समान अर्धा भाग होतात. चौथ्या क्रमांकाची आकृती ही बरोबर आहे, त्याचे दोन समान अर्धा भाग होतात. आणि पाचव्या क्रमांकाची आकृती आहे, त्याच्या मधोमध रेष आहे, परंतु दोन्ही भाग एकसारखे नाही आहेत किंवा तंतोतंत जुळत नाही, एक लहान आणि एक मोठा आहे, त्यामुळे ती आकृती चुकीची आहे. मुलांनो, अर्धा भाग म्हणजेच एका आकृतीचे दोन समान भाग होतात हे आपण समजावून घेतलं आहे, त्यालाच आपण अर्धा अर्धा भाग असे म्हणतो. आता आपण पाव भाग समजावून घेणार आहोत. बघा, ताई म्हणते, सलमा, नंदू, सोनू, टोनी इकडे या, माझ्याजवळ पतंगाचा मोठा कागद आहे, त्याचा तुकडा घेऊन प्रत्येकजण एक एक पतंग तयार करा. टोनी म्हणतो, म्हणजे या कागदाचे आपल्याला चार समान भाग करावे लागतील. नंदू म्हणतो, मी करतो चार समान भाग. ताई म्हणते, शबास, हा प्रत्येक भाग त्या कागदाचा पाव भाग झाला. बघा, इथे आपल्याला पूर्ण कागद दाखवलेला आहे आणि त्याचे चार भाग या रेषांनी दाखवले आहे. त्या रेषेवर कागद कट केला की त्या कागदाचे चार तुकडे होतात. त्या प्रत्येक भागाला पाव भाग असे म्हणतात. म्हणजेच एका वस्तूचे चार समान भाग केल्यास त्यातील प्रत्येक भाग हा पाव भाग असतो. आता आपण खालील चित्राचे निरीक्षण करा व पाव याचा अर्थ समजून घ्या. पूर्ण काकडी, पाव काकडी. बघा, हा भाग अर्धा दिसतो आहे का? अर्ध्यापेक्षा लहान दिसतो आहे, म्हणजे तो त्याचा पाव भाग आहे. पूर्ण कलिंगड, पाव कलिंगड. या कलिंगडाचे चार भाग करून त्यातील एकच भाग दाखवला आहे, तो पाव भाग आहे. पूर्ण केक, पाव केक. केकचं सुद्धा चार भाग करून त्यातील एक भाग म्हणजेच पाव केक. मुलांनो, आता आपण प्रत्यक्ष कृती करून पाहू. पहा, माझ्याकडे हा एक आयताकृती कागद आहे. या कागदाचा आपल्याला अर्धा भाग करायचा आहे. मग आपण तो मध्ये मधोमध दुमडून घेणार आहोत आणि त्याच्या मधोमध एक रेष मारणार आहोत. इथे आपण कागदाला एक रेष मारली आहे. आता या कागदावर आपण हा कात्रीच्या साहाय्याने कट केल्यास आपल्याला त्याचे दोन समान भाग मिळतात.
अशा प्रकारे आपण हा कागद कट केला आहे आणि या कागदाचा हा अर्धा भाग आणि हा एक अर्धा भाग असे दोन भाग झाले आहेत. आता आपण याच कागदाचे चार समान भाग म्हणजेच पाव भाग करून पाहणार आहोत. हा झाला अर्धा भाग, अर्धा, आणि हा भाग अर्धा. आता आपण दुसरी कृती करून पाहू. हा एक पेपर आहे आणि त्याचे आपल्याला चार समान भाग करायचे आहेत, म्हणजेच आपण पाव भाग करून पाहणार आहोत. त्यासाठी आपण कागदाच्या मधोमध एक रेष मारून घेणार आहोत आणि पुन्हा अशीच मधोमध एक कागद दोन्ही भाग समान आले पाहिजेत यासाठी कागद आपण असा दुमडून पाहणार आहोत आणि पुन्हा एकदा कागदाला मधोमध घडी घालून एक रेष मारणार आहोत. आता तुम्हाला कागदाचे चार भाग दिसत असतील. हा प्रत्येक भाग पाव भाग आहे. हा पाव भाग, हा एक पाव भाग आणि हा एक पाव भाग. पाव आणि पाव मिळून अर्धा भाग तयार होतो आणि हा एक पाव, हा पाव आणि हा पाव मिळून अर्धा भाग तयार होतो. अशा प्रकारे एका कागदाचे चार भाग पाडल्यास त्यातील एक भाग हा पाव भाग असतो आणि दोन भाग केल्यास त्यातील एक भाग हा अर्धा भाग असतो. आता आपण याचे पाव भाग करून पाहू. अशा प्रकारे आपण एका कागदाचे चार पाव भाग केले आहेत.
अशा प्रकारे आपण पाव आणि अर्धा भाग समजावून घेतला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. उरलेला भाग आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. Thank you. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.